तुम्ही बसवा त्यांना, त्यांना द्यायचे ते फुकट वाले ते. चला हो आजी, चला ना, कळत नाही का? खाली गाडी असते तर गोष्ट वेगळी आहे. हा, हे बघा ना, किती किती लोड आहे हो, सुटीवाला. इकडे हे का इकडे.
हा, सांगतो, जा तू.
ये ना इकडे, काढ ना.
फोटो व्हायरल होत आहे, तर त्यामध्ये फोटोमध्ये की वृद्ध दाम्पत्याला गाडीखाली उतरताना वाहक दिसत आहे, याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
सदर जो व्हिडिओ प्रसार माध्यमावर व्हायरल झालेला आहे, त्याच्या अनुषंगाने चौकशी केली होती. तर सदर बस ही शिरपूर पुणा मार्गावर धावत असताना लोण फाट्याजवळ इतर आगाराच्या मार्गस्थ बिघाड गाडीमध्ये प्रवासी चढवत असताना सदरची घटना घडलेली आहे. वाहकाने सदर वृद्ध दाम्पत्यास जी वागणूक दिली आहे, ते व्हिडिओ पाहिल्यानंतर चौकशी करून सदर वाहकाचा अहवाल सादर करण्यात आला असून त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे.
किती वाजता निघाले होते मॅडम?
सकाळी 7 वाजता शिरपूर पुणा संगमनेर मार्ग.
आणि चालक काही
वाहक मेहरबान सिकंदर तडवी हे आपल्या राप महामंडळाचे वाहक असून सदर वाहन हे खाजगी बस चालक जे पी ब्रोचचे असून त्याच्यावर विकास सूर्यवंशी हे चालक कार्यरत होते.